नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, let's learn English या व्हिडिओ मालिकेत आपलं स्वागत आहे. मित्रांनो, इंग्लिश बोलण्याचा सराव करण्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत उपयुक्त आहे. या व्हिडिओतील अत्यंत सोप्या वाक्यांच्या माध्यमातून तुम्ही इंग्लिश बोलण्याचा सराव करू शकता. मराठीतील वाक्ये इंग्लिशमध्ये बोलण्याचा सराव नक्की करा. Let's start English speaking practice part three. तुम्ही कोठे काम करता? Where do you work? तुम्ही कोठे काम करता? Where do you work? मी आत्ताच येत आहे. I am just coming. मी आत्ताच येत आहे. I am just coming. माझा फोन कोणी घेतला? Who took my phone? माझा फोन कोणी घेतला? Who took my phone? तुला पाहून आनंद झाला. Good to see you. तुला पाहून आनंद झाला. Good to see you. सगळ्यांना आत घेऊन या. Get everyone in. सगळ्यांना आत घेऊन या. Get everyone in. का, काय झालं? Why, what happened? का, काय झालं? Why, what happened? हे तर होणारच होतं. This is had to happened. हे तर होणारच होतं. This is had to happened. सगळ्यांना विचारा. Ask everyone. सगळ्यांना विचारा. Ask everyone. मला सांगा. Inform me. मला सांगा. Inform me. काहीतरी खाण्यासाठी घेऊन ये. Get something to eat. काहीतरी खाण्यासाठी घेऊन ये. Get something to eat. तुला काय बनायचं आहे? What do you want become? तुला काय बनायचं आहे? What do you want become? तू शिकशील. You will learn. तू शिकशील. You will learn. तू माझ्यासाठी सर्व काही आहेस. You are everything for me. तू माझ्यासाठी सर्व काही आहेस. You are everything for me. तुझे लक्ष कुठे आहे? Where is your attention? तुझे लक्ष कुठे आहे? Where is your attention? हे माझ्यासाठी पुरेसे आहे. That's enough for me. हे माझ्यासाठी पुरेसे आहे. That's enough for me. Me phone ठेवते. Okay, I hang up now. Me phone ठेवते. Okay, I hang up now.
विषय वाढवू नकोस. Don't stretch the matter. विषय वाढवू नकोस. Don't stretch the matter. धीर सोडू नकोस. Don't lose your heart. धीर सोडू नकोस. Don't lose your heart. दुर्लक्ष करायला शिका. Learn to ignore. दुर्लक्ष करायला शिका. Learn to ignore. माझ्याकडून एक चूक झाली. I made a mistake. माझ्याकडून एक चूक झाली. I made a mistake. ही माझी चूक आहे. It's my mistake. ही माझी चूक आहे. It's my mistake. तुमचा पेन कोठे आहे? Where is your pen? तुमचा पेन कोठे आहे? Where is your pen? तू मला सांगितलं नाहीस. You didn't tell me. तू मला सांगितलं नाहीस. You didn't tell me. अभ्यासावर लक्ष द्या. Focus on your studies. अभ्यासावर लक्ष द्या. Focus on your studies. मी मुंबईहून येत आहे. I am coming from Mumbai. मी मुंबईहून येत आहे. I am coming from Mumbai. मला उत्तर हवंय. I need answer. मला उत्तर हवंय. I need answer. तू शांत का आहेस? Why are you silent? तू शांत का आहेस? Why are you silent? हे आनंदाचे अश्रू आहेत. These are tears of joy. हे आनंदाचे अश्रू आहेत. These are tears of joy. हा घ्या तुमचा mobile. Here is your phone. हा घ्या तुमचा mobile. Here is your phone. पैसे मोजा. Count the money. पैसे मोजा. Count the money. लवकर खाली ये. Come down quickly. लवकर खाली ये. Come down quickly. पैसा झाडाला लागत नाही. Money doesn't grow on trees. पैसा झाडाला लागत नाही. Money doesn't grow on trees. यातून तुम्ही सुटू शकत नाही. You can't escape from this. यातून तुम्ही सुटू शकत नाही. You can't escape from this. तुम्ही त्यासाठी जबाबदार आहात. You are responsible for that. तुम्ही त्यासाठी जबाबदार आहात. You are responsible for that. मला तिथे जायचं आहे. I have to go there. मला तिथे जायचं आहे. I have to go there. तुमचे घर कुठे आहे? Where is your house? तुमचे घर कुठे आहे? Where is your house? मी वाटेतच आहे. I am on the way. मी वाटेतच आहे. I am on the way.
होय, हे माझं आहे. Yes, it's mine. होय, हे माझं आहे. Yes, it's mine. मी बोलू शकत नाही. I can't speak. मी बोलू शकत नाही. I can't speak. तू हे करू शकतोस. You can do. तू हे करू शकतोस. You can do. तू हे करू शकत नाहीस. You can't do. तू हे करू शकत नाहीस. You can't do. इथे कोणीही नाही. Nobody is here. इथे कोणीही नाही. Nobody is here. त्याला आत घेऊन या. Bring him in. त्याला आत घेऊन या. Bring him in. कोणीही आलं नाही. Nobody came. कोणीही आलं नाही. Nobody came. हे मनावर घेऊ नकोस. Don't take it to heart. हे मनावर घेऊ नकोस. Don't take it to heart. मी आठवण ठेवेन. I will remember. मी आठवण ठेवेन. I will remember. मी अडचणीत आहे. I am in trouble. मी अडचणीत आहे. I am in trouble. कसं सांगू? How to tell. कसं सांगू? How to tell. तू रागात का आहेस? Why are you angry? तू रागात का आहेस? Why are you angry? धन्यवाद. Thank you.